आणि तो आज आपण जपत आहे. काय कर्तृत्व केलं असेल जेणेकरून माझा समाज जागृत झाला पाहिजे, समाजानं कुठं एका ठिकाणी येऊन क्रांती केली पाहिजे, या समाजाला कुठेतरी न्याय भेटला पाहिजे, या अनुषंगाने अहोरात्र झटत राहिले. आपल्या विचार पोवाड्याच्या माध्यमातून, माझी मैना ही त्यांचा पवाडा आहे, असं करत करत स्वतः महाराष्ट्रामध्ये त्यांनी जागृत केली. जे महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा महाराष्ट्रातच नव्हे रशियामध्ये देखील गाऊन दाखवण्याचं काम अण्णाभाऊने केलेलं आहे. त्या काळातील पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना कळालं की अरे आपल्या महाराष्ट्राचा पवाडा कुठं रशियामध्ये साजरा होत आहे, कोण हे अण्णाभाऊ साठे? त्यांनी लगेच त्या काळातील मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना सांगितलं की कोण आहे अण्णाभाऊ. कळालं की एक सर्वसामान्य माणूस आहे, मात्र समाजातील आहे, पण विचारसरणी एवढी मोठी आहे की माझ्या महाराष्ट्राचा पवाडा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा रशियामध्ये साजरा करतो, गाऊ शकतो. त्यांचा सत्कार दिल्लीमध्ये देखील करण्यात आला. कोणा हस्ते? पंडित जवाहरलालांच्या हस्ते. एवढं कार्य. फकीरा नावाची कादंबरी त्यांनी लिहिली. फकीरामध्ये फार फकीरांचा इतिहास थोडक्यामध्ये अण्णाभाऊंनी जागृत करण्याचं काम केलेलं आहे. खरं तर इतिहास त्या काळामध्ये मातंगाचा कोणीच लिहिलं नाही, कारण तो केवळ अशिक्षित असल्यामुळं, केवळ पोटा पाण्याचा प्रश्न असल्यामुळं, कोणी सुशिक्षित नसल्यामुळं लिहिला गेला नाही. फकीरांचा देखील इतिहास फार मोठा आहे सर या ठिकाणी सांगायला. मी रात्री फकीरांची कादंबरी वाचली तर त्यांनी जे कार्य केलं, एक मातंग समाजातील माणूस, त्या काळातील परिस्थिती पाहायला गेलं, माणसं मरत होते. कशामुळं? पोटाला काही नाही, किती दिवस माणूस जगणार या ठिकाणी. पण अशाच काळामध्ये फकीरानं एखाद्या मोठ्या सावकाराकडे जावं, तिथला एखादा खजिना लुटावं आणि गोर गरिबाला द्यावं. अरे सावकारा, तुला काय गरज आहे या ठिकाणी, माणसं मरू लागलेत. अरे एखाद्या माणसाचं मड्यावर लोणी खाणं बरोबर नाही या ठिकाणी, त्यांना कुठतरी दे. सर्व युवकांना त्या काळात सर्व माणसाला एकत्र करून त्यांचा जे काही संपूर्ण खजिना घेतला, त्याला चोरी केली, केवळ हक्कासाठी केली या ठिकाणी. कोणाचं काय, कोणाला मारलं नाही, काही नाही. मठामध्ये देखील जाऊन जे काय खजिना होता ते आणला, संपूर्ण गोरगरिबाला दिला. एवढा मोठा पराक्रम फकीराने देखील केलेला आहे. काय मोठं कार्य असेल अण्णाभाऊ साठेचं. आणि ते फकीराचं कार्य अण्णाभाऊ साठेनं आपले विचार कादंबरीच्या माध्यमातून, पोवाड्याच्या माध्यमातून, चित्रपटाच्या माध्यमातून केली, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आमच्या गावातील युवकाला कळालं, बाबा एवढा मोठा आमचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, जे की महाराष्ट्रातील व्यक्ती रशियामध्ये देखील जाऊन क्रांती करू शकतो, एक अशिक्षित युवक एवढी मोठी क्रांती करू शकतो. म्हणून या सर्वाची आखणी केली आणि सर्वांचं नोंदणी केली. म्हणून आज संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहाने, आनंदाने ही जयंती साजरी करतात. कुठंतरी स्मरण राहिलं पाहिजे मातंग समाजाला, बाबा एक अशिक्षित माणूस एवढं मोठं कार्य करू शकतो, आपण का करू नये. म्हणून हे संपूर्ण आमचे अध्यक्ष उपाध्यक्ष देखील मोठ्या ताकदीने काम करतायत. या ठिकाणी जागृत झालं पाहिजे, या ठिकाणी जयंतीच्या माध्यमातून प्रबोधन झालं पाहिजे, मार्गदर्शन झालं पाहिजे आणि आमचा मातंग समाज कुठेतरी जागृत झाला पाहिजे. या अनुषंगाने ही जयंती साजरी होत आहे.
म्हणून आजच्या, मी जास्त वेळ न बोलता या ठिकाणी, आजच्या कार्यक्रमाला संपूर्ण या ठिकाणी उपस्थित राहिले. ठीक आहे, अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, आमचे तालुका, आमच्या गावातील रत्नाकर भाऊ लोंढे असतील, प्रभाकर लोंढे असतील, किशन लोंढे असतील, अध्यक्ष गेले महिन्यापासून यांचं प्रदूषण चालू आहे. आमचं जयंती साजरी करायची, जयंती साजरी करायची, तेव्हा कुठं हा कार्यक्रम साजरा होत आहे. मागच्या काही दिवसामध्ये हा कार्यक्रमामध्ये काहीतरी दुःखद घटना घडली, याच अनुषंगामध्ये याच पिरियडमध्ये झाली होती, म्हणून यांच्यावर कुठेतरी दुःख वाटत होते की बाबा आपण साजरी करावं तर काय म्हणतात की काय नाही, की कसं करावं, आपल्याच घरच्या ठिकाणी व्यक्ती मेलेला आहे, म्हणून मध्यंतरीच्या काळामध्ये हा कार्यक्रम झाला नाही. आता पुन्हा एकदा हा कार्यक्रम झालेला आहे. पुन्हा एकदा मोठ्या जोमानं तुम्ही कार्य करताल. मोठं यांनी नियोजन केलं आहे की विद्यार्थ्यांना देखील वह्या पुस्तकाचं नियोजन केलं आहे, किंवा जेणेकरून प्रगती व्हावं. बघा, एक अशिक्षित अण्णाभाऊ साठेंनी एवढं मोठं कार्य केलं, आज एवढे मोठं सुशिक्षित करत आहेत. या सर्वांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.